राज्यातील तरुणांना प्रशासनासोबत काम करण्याचा अनुभव मिळावा आणि त्यासोबतच त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यास मदत व्हावी, तरुणांमधली कल्पकता आणि वेगळा विचार मांडण्याची क्षमता, उत्साह, तंत्रज्ञानाची आवड याचा उपयोग प्रशासनास व्हावा आणि या माध्यमातून प्रशासकीय प्रक्रियांमध्ये गतिमानता यावी यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संकल्पनेतील मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 जाहीर करण्यात आला आहे. त्यानुसार या कार्यक्रमात 60 फेलोशिपची निवड करण्यात येणार आहे. निवड झालेल्या फेलोंपैकी आवश्यकतेनुसार निवडक 20 जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी 2 ते 3 फेलोंचा गट नियुक्त करण्यात येईल. या गटातील एक फेलो संबंधित जिल्हाधिकारी आणि 1 ते 2 फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. फेलोंची नियुक्ती 12 महिने कालावधीसाठी असेल, यामध्ये वाढ करण्यात येणार नाही. तसंच फेलो रुजू झाल्याच्या दिनांकापासून 12 महिन्यांनी त्यांची नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. या कार्यक्रमाअंतर्गत निवड झालेल्या फेलोंना दर महिना मानधन 56,000 रुपये आणि प्रवास खर्च 5,400 रुपये असे एकत्रित रुपये 61,500 छात्रवृत्तीच्या स्वरूपात देण्यात येणार आहेत.